स्वरसंधी म्हणजे काय, व्यंजन संधी म्हणजे काय, विसर्ग संधी म्हणजे काय, किंवा भाषांतर या शब्दाची संधी फोड काय होते, किंवा सत अधिक जन या शब्दाची संधी काय होते, अशा प्रकारचे खूप सारे प्रश्न आपल्याला दिसत असतात. आणि आपलं नेमकं कन्फ्युजन ह्यातच होतं की स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी यांच्यामध्ये नेमका फरक काय आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोच फरक समजावून घेणार आहोत आणि संधीचे प्रश्न कसे सोडवायचे आणि संधीचा अभ्यास कसा करायचा हे सुद्धा आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. संधी म्हणजे काय रे? दोन शब्द एकत्र येऊन जेव्हा एखादा शब्द तयार होतो त्याला आपण संधी असं म्हणतो. संधी म्हणजे एकत्र येणे. आता या संधीचे तीन प्रकार केले, स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. अगदी सोपा आहे. जेव्हा दोन स्वर एकत्र येतात त्याला आपण म्हणतो स्वरसंधी. जेव्हा दोन व्यंजन एकत्र येतात तेव्हा आपण त्याला म्हणतो व्यंजन संधी. आणि जेव्हा विसर्ग एकत्र येतो, विसर्ग आणि त्याच्या पुढे एखादा अक्षर असं जेव्हा एकत्र येतं त्याला आपण म्हणतो विसर्ग संधी. ओळखायचं कसं? अगदी सोपं आहे. आता समजा तुम्हाला धारोष्ण हा शब्द दिलाय आणि धारोष्ण या शब्दाची फोड काय होते तर धारा अधिक उष्ण. आता आपल्याला काय बघायचंय, ज्या दोन शब्दांची फोड झाली म्हणजे जिथे ते तुटलंय तर इथे शेवटचं काय आहे रे? रा, आणि इथे काय आहे? उ. पण आता हा जो रा आहे हा रा म्हणजे काय आहे रे? र अधिक आ, बरोबर. र हे व्यंजन आहे आणि आ हे काय रे? स्वर आहे. मग र अधिक आ म्हणजेच हा धाराच्या इथं र अधिक आ असा आहे, म्हणजे शेवटी काय आहे रे? आ. आणि ह्याच्या सुरुवातीला काय आहे? उ. म्हणजेच इथं काय एकत्र आले रे? दोन स्वर एकत्र आले, त्याला आपण म्हणतो स्वरसंधी. आता म्हणजेच काय, आता आपण याच्या सुरुवातीला जेव्हा स्वर येतो त्याला आपण स्वरसंधी म्हणतो. समजा इथे स्वर आला आणि इथं व्यंजन आलं तर त्याला काय म्हणायचं? त्याला सुद्धा आपण स्वरसंधीच म्हणतो. मग व्यंजन संधी कशाला म्हणायचं? जर दोन्हीही ठिकाणी व्यंजन येत असेल किंवा सुरुवातीला जर व्यंजन येत असेल तर त्याला आपण काय म्हणतो रे? व्यंजन संधी म्हणतो. जसं की सज्जन. आता सज्जनचं काय होतं रे? फोड सत अधिक जन. आता हा त जो आहे हे त काय रे? व्यंजन आहे. आणि हा काय रे? ज, हा आहे व्यंजन. म्हणजे सत अधिक जन सज्जन. मग सज्जन ही काय आहे रे? व्यंजन संधी आहे. आणि विसर्ग, विसर्ग तर आपल्याला माहिती, जिथं हा विसर्ग आपल्याला दिसेल ती झाली विसर्ग संधी. अगदी ओळखायला सोपं. बरं, आता ह्याच्यामध्ये तीनच प्रकारचे प्रश्न विचारले जातात. एक म्हणजे तुम्हाला शब्द दिले जातात आणि व्यंजन संधी कोणती ती ओळखायची. मग समजा तुम्हाला असा प्रश्न दिलाय की खालीलपैकी व्यंजन संधी ओळखा आणि तुम्हाला चार शब्द दिलेत, त्या चार शब्दांची तुम्हाला फोड करायची आहे आणि पाहायचंय की कुठे व्यंजन व्यंजन एकत्र आले किंवा कुठे सुरुवातीला व्यंजन आहे, त्याला आपण म्हणतो व्यंजन संधी. आणि जर समजा तुम्हाला असं विचारलं की स्वर संधी खालीलपैकी कोणती, आपण काय करणार, त्या चारही शब्दांची फोड करणार आणि पाहणार कुठे स्वर स्वर एकत्र आलेत किंवा कुठे पहिल्या ठिकाणी म्हणजे ह्या पहिल्या शब्दाच्या शेवटी फक्त स्वर आहे त्याला आपण काय म्हणणार आहे? स्वर संधी. आणि जिथे विसर्ग दिसेल ती विसर्ग संधी. म्हणजे हा झाला एक प्रश्न. आपल्याला काय विचारलं जातं की शब्दांमधली संधी कोणती आहे, स्वर आहे का व्यंजन आहे का विसर्ग आहे.
दुसरा प्रश्न आपल्याला असा विचारला जातो, ते म्हणजे आपल्याला अशी फोड करून दिली जाते आणि ह्या फोडचा शब्द काय तयार होईल, म्हणजे सत अधिक मती याची संधी काय तयार होईल, आणि खाली तुम्हाला 4 ऑप्शन वेगवेगळे दिलेले असतात. तर मग त्याचं तयार होतं काय रे? सन्मती. आता इथे अजून ऑप्शन काय देऊ शकतात? सतमती देऊ शकतात, नंतर काय देऊ शकतात? सतती देऊ शकतात, समती देऊ शकतात आणि सन्मती देऊ शकतात. तर काय होतं? सन्मती. आता हे पाठ कसं करायचं ते मी सांगते. आणि तिसऱ्या प्रकारचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे मूळ शब्द दिला जातो भाषांतर आणि याची फोड काय होईल असं विचारलं जातं. मग भाषांतरची फोड काय होते रे? भाषा अधिक अंतर. आता कधी कधी तुम्हाला असं पण देतील भाष्य अधिक अंतर, फक्त श देतील, किंवा काय देतील रे? भाषा अधिक अंतर देतील, भाषा अधिक इंतर देतील. पण याची व्यवस्थित फोड काय होते? भाषांतरची भाषा अधिक अंतर. बरं, आता हा प्रश्न तुम्हाला सोडवता येईल. या दोनचा कसा अभ्यास करायचा? तर संधीमध्ये प्रथम व्यंजन संधी की द्वितीय व्यंजन संधी याच्या कुठल्याही भानगडीमध्ये न पडता आपल्याला महत्वाच्या एक 100 ते 120 शब्द असे आहेत की ज्यांची संधी किंवा ज्यांच्यावरती संधीला प्रश्न वारंवार विचारले जातात. आता खरं पाहिलं तर आतापर्यंत TCS ने जे पेपर घेतले मागच्या 2-3 वर्षामध्ये त्याच्यामध्ये संधीवर फारसा भर देण्यात आलेला नाही. मात्र आतापर्यंत बाकीच्या MPSC असतील किंवा सरळ सेवेचे असतील जे पेपर झाले त्याच्यामध्ये एक 100 ते 120 प्रश्न फक्त असे आहेत, शब्द असे आहेत की ज्यांच्यावर भर दिलेला नाही किंवा जे रिपीट होत असतात नेहमी. मग आपल्याला काय करायचंय, तेवढेच 100 शब्दांचा पाठांतर करायचा आहे. याला दुसरा ऑप्शन नाही, याला पाठांतर हा एकमेव ऑप्शन आहे. मग पाठांतर पण कसं करायचं की तो शब्द वाचायचा, त्याची फोड वाचायची किंवा फोड वाचायची त्याचा शब्द वाचायचा. आणि जेव्हा तुम्ही हे 4, 5, 10 वेळा रिपीट कराल ना तेव्हा तुम्हाला विचारलं तरी धारोष्णाचं काय फोड होते रे, धारा अधिक उष्ण, सूर्यास्ताची काय होती, सूर्य अधिक अस्त, हे तुम्ही आपोआप सांगाल. पण पाठ कसं करायचंय, आता पाठ करण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे पुन्हा पुन्हा वाचणे. आता आपण तो पण पॉईंट ह्याच लेक्चरमध्ये ऍड्रेस करू. बरेचसे मुलं म्हणतात की पाठांतर होत नाही. आता काही गोष्टींना आपल्याला पाठांतरच करावं लागतं. मग पाठांतर कसं करायचं, एक छोटीशी गोष्ट सांगते त्याच्या माध्यमातून. आता मला सांगा, तुम्ही तुमच्या घरापासून तुमच्या शाळेपर्यंत लहानपणी जायचेत. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा शाळेपर्यंत गेले तेव्हा तुम्हाला रस्ता लक्षात ठेवायला लागला असेल, तुमच्या सोबत कुणीतरी असेल त्याच्यासोबत तुम्ही गेले शाळेत आणि मग तुम्ही लक्षात ठेवून आले, हा इथे एक झाड आहे, नंतर इथे मंदिर आहे, मला इथून वळायचंय आणि मग मी माझ्या शाळेत पोहोचतोय किंवा माझ्या घरी पोहोचतोय. तुम्ही दुसऱ्या दिवशी पण त्याच वाटेने गेले, तिसऱ्या दिवशी पण त्याच वाटेने गेले आणि एक दिवस तुमच्या लक्षात येईल की तुम्ही मित्राशी गप्पा मारता मारता आपोआप घरी पण पोहोचता. म्हणजे तुम्हाला रस्त्याकडे बघावं पण लागत नाही किंवा तुम्हाला मंदिर कुठे आहे, झाड कुठे हे पण पाहावं लागत नाही. असं का होतं रे? किंवा आता सुद्धा आपण एखाद्या नवख्या ठिकाणी पहिल्यांदा जातो, दुसऱ्यांदा जातो, तिसऱ्यांदा जातो आणि दहाव्यांदा जाताना आपण मोबाईलमध्ये बघत बघत रस्त्याने चाललेलो असतो आणि आपण तिथे पोहोचतो सुद्धा.
असं का होतं? कारण आपण त्याच रस्त्यावरून वारंवार जातो, बरोबर? म्हणजे पाठ करायचं म्हणजे काय करायचं? बसले आणि घोकनपट्टी केली याला पाठ करणं म्हणत नाही. तीच गोष्ट वारंवार वाचणे म्हणजे वारंवार म्हणजे एका तासात 100 वेळा वाचायची का? तर नाही. ती गोष्ट वाचली तुम्ही आता एक 10 मिनिटं हे वाचलं, नंतर पुन्हा संध्याकाळी 10 मिनिटं वाचलं, पुन्हा 2 दिवसांनी 10 मिनिटं तेवढेच शब्द वाचले, पुन्हा 4 दिवसांनी वाचले, त्याला म्हणतात पाठांतर. आणि ह्या गोष्टी जेव्हा तुम्ही रेग्युलर बेसिसवर पुन्हा पुन्हा वाचता त्या गोष्टी आपोआप पाठ होतात. आता हे इथं सांगण्यामागचा उद्देश असा की संधीचे जेवढे शब्द आहेत तुम्हाला जर त्याच्या किचकट नियमांमध्ये अडकायचं नसेल तर ते संधीचे 100-150 जे काही शब्द आहेत मी त्याची एखादी PDF तयार करते आणि ती PDF टाकते. ती PDF फक्त पाठ करून टाका. ती PDF तुम्हाला कुठे मिळेल? आपल्या ग्रुपवर मिळेल. आपल्या टेलिग्रामला चॅनल आहे, त्याची लिंक आता डिस्क्रिप्शनमध्ये मी देते. तो चॅनल तुम्ही जॉईन करा, त्याच्यावरती ती PDF download करा आणि बस तेवढे शब्द तुम्हाला रोज फक्त 10 मिनिटं चहा पिता पिता वाचायचे आहेत. आणि हे जेव्हा तुम्ही महिनाभर कराल ना तेव्हा एका महिन्याच्या नंतर तुम्हाला कुठलाही शब्द विचारला तरी संधी सांगता येणार आहे. I hope की तुम्हाला हे लेक्चर हेल्पफुल वाटलं असेल. संधीमध्ये आपल्या परीक्षेसाठी याच्यापेक्षा जास्त शिकण्यासारखं काही नाही, फक्त तेवढं पाठांतर करा आणि हे नियम लक्षात ठेवा. आवडला असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा आणि जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना हा चॅनल नक्की शेअर करा. येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.